प्रताप जाधव बोलते, पारेमधून बोलते. तर अगोदर आमची नावं दिसत होती इथे लिस्टला. जिल्हा परिषदेचं हे पंचायत समितीचं मतदान आहे. ऑनलाईन अगोदर नावं दिसत होती, पण आता काय लिस्टला नावं दिसत नाही आहेत. तर मग कसं मतदान करायचं आम्ही? आमचं वोटर ID वगैरे सगळं आहे.
तुमचं पण नाही. आता आपण या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026मध्ये पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे ही जी वोटर जी लोक आहेत त्यांची परिस्थिती अशी झाली आहे की जी शासनाकडून जी याद्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं ह्याच्यामध्ये नाहीत, परंतु त्यांच्यापाशी वोटर ID आहे आणि आतमध्ये बूथ केंद्रामध्ये गेल्यानंतर अधिकारी सांगतात तुमचं इथं ऑनलाईन सापडत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं निवडणूक आयोगाचा हा गलथान कारभार यामुळं ही अशी कितीतर लोक आज या मतदान जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणूकमध्ये आपण मतदानाचा हक्क बजावण्यापासून तुम्ही आता वंचित झालाय, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळं निवडणूक आयोगानं याच्यावर सारासार विचार करावा आणि निवडणूक आयोगाचा आम्ही निषेध व्यक्त करतो पारे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथून. तर अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर या संपूर्ण देशामध्ये जर आपला मतदानाचा हक्क जर आपण बजावत नसेल, ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. अनेक लोकांचा नाव आहे तर आडनाव नाही, फोटो आहे तर नाव नाही, अशी परिस्थिती या मतदान यादींची आहे. आणि ही मतदान यादीची अशी परिस्थिती, ही परिस्थिती जर अशी असेल तर राज्य निवडणूक आयोग तर त्यांनी याची दखल घ्यावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई होऊन प्रशासनावर याची दखल घेऊन जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.